तर मित्रांनो, कसे आहात? सगळे बरे असतील, सगळे मजेत असतील असे समजूया आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण नेहमी YouTube चालू करत असतो. कधीकधी गरज नसताना आपल्याला यूट्यूबवरची स्क्रीन बघावं लागते, यूट्यूबवरचे व्हिडिओ बघावे लागतात. प्रत्यक्षात आपल्याला यूट्यूबवरचे व्हिडिओ बघण्याची गरज नसते, आपल्याला यूट्यूबवरचं लेक्चर ऐकायचं असतं, म्युझिक ऐकायचं असतं. त्यावेळी कारण नसताना आपल्याला स्क्रीन चालू ठेवावं लागते आणि स्क्रीन चालू ठेवल्यामुळे आपल्याला खिशातसुद्धा मोबाईल घालता येत नाही आणि जर खिशात घातला तर मोबाईलची स्क्रीन परत बदलून जाऊ शकते. हे सगळं टाळण्यासाठी आपल्याला फक्त गाणी ऐकण्यासाठी, लेक्चर ऐकण्यासाठी आपल्याला यूट्यूबचा वापर कसा करता येईल, स्क्रीन बंद करून युट्यूब कसं फक्त ऐकता येईल, यासाठी आपण एक युक्ती पाहणार आहोत आज. तसा मी पूर्वीचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो वेगळ्या प्रकारचा आहे. मोबाईलचं युट्यूब ऐकण्यासाठी स्क्रीन ऑफ करून हे करण्यासाठी काय करावं लागेल याचा मागचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, परंतु ही दुसरी आयडिया आहे. काय करावं लागेल आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. इथं एक व्हिडिओ दाखवतो मी. हां, आता
नमस्कार. सुंदरता ही वयावर नाही तर तुमच्या आरोग्यावर अवलंबून असते.
हा व्हिडिओ चालू आहे.
बरेचदा चेहरा आणि चेहऱ्याची त्वचा यावर वयाचं मूल्यमापन.
आता हा स्क्रीन बंद केल्यानंतर व्हिडिओ पूर्णपणे बंद होतो. स्क्रीन बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला ऐकता येण्यासाठी आता आपण काय करायचं आहे, आता आपल्याला जायचं आहे यूट्यूबवर. हे आहे यूट्यूब. या ठिकाणी भरपूर असे व्हिडिओ होतात. यामध्ये आपण पहिलाच व्हिडिओ घेणार आहोत. हा पहिलाच व्हिडिओ घेतल्यानंतर या ठिकाणी शेअर हा एक ऑप्शन येतो. या शेअर ऑप्शनवर गेल्यानंतर आपण थोडंसं इकडं स्क्रोल करायचं आहे आणि इथं 3 डॉट्स दिसतात. या 3 डॉट्सवर गेल्यावर इथं आपल्याला क्रोम हा एक ऑप्शन दिसतो. हा क्रोम ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं हे दिसतं आपल्याला. आता हा जो व्हिडिओ आहे तो आपण चालू करायचा आहे. बघा,
हेलो स्टूडेंट्स, मैं मोहाड़े सर और आप सभी का मोहाड़े सर एकेडमी में स्वागत है।
हा आता हा व्हिडिओ
स्टूडेंट्स,
चालू केल्यानंतर आपल्याला इथं आवाज येतो, परंतु आता आपल्याला बघा
फर्स्ट ईयर स्कीम के बच्चे
इथं सुद्धा आवाज येतो. या ठिकाणी आपण डायरेक्ट आहे ना, आता हा
जो है कि
बाहेर यायचं आहे डायरेक्ट इथं. नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून व्हिडिओ चालू करायचा आहे.
व्हाट्सएप ग्रुप की जो लिंक है हमने बनाई है स्टूडेंट्स सिर्फ आपके लिए, तो डिस्क्रिप्शन बॉक्स में आपको ज्वाइन करनी है स्टूडेंट्स वो लिंक।
आता असं चालू केल्यानंतर इथं आपला स्क्रीन बंद करून टाकायचा. हे पहा, व्हिडिओ बंद आहे आणि ऑडिओ आवाज मात्र चालू आहे.
एक्चुअली अभी थोड़ा सा प्रॉब्लम हो गया था, बट स्टार्ट करते हैं अभी लेक्चर।
म्हणजे बघा,
ओके,
बघा, आवाज चालूच आहे.
नो प्रॉब्लम, ठीक है। तो स्टूडेंट्स, हमने लेक्चर नंबर 3 में स्टूडेंट्स हमने क्या पढ़ा था?
तर अशा पद्धतीनं आपण व्हिडिओ बंद करून सुद्धा
डिप्थोंग्स, कॉन्सोनेंट्स, और उसके बाद डिप्थोंग्स के बाद हमने पढ़े थे वोवेल्स।
युट्यूब ऐकू शकतो, यूट्यूबचे लेक्चर ऐकू शकतो, यूट्यूबचं म्युझिक ऐकू शकतो.
ओके, 12 प्रकार के वोवेल्स थे।
तर अशा पद्धतीनं कोणतंही ॲप्लिकेशन न वापरता, कोणतंही ॲप्लिकेशन नवीन इन्स्टॉल न करता सुद्धा आपल्याला हे करता येतं.
एक्चुअली 5 प्रकार के वोवेल्स रहते हैं, उसके साउंड्स भी है, इसकी वजह से। ठीक है, अभी क्या पढ़ना है हमको? प्रीफिक्स।
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.